कालावधीमध्ये यशस्वीरित्या राबवणार आहे. 2100चा जो निर्णय आहे तो महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींसाठी जी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या ठिकाणी आणली ती पुढच्या कालावधीमध्ये यशस्वीरित्या राबवण्याची आणि चालू ठेवण्याची महायुतीच्या सरकारची भूमिका आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार ही या मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna पुढच्याही महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींसाठी जी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या ठिकाणी आणली ती पुढच्या कालावधीमध्ये यशस्वीरित्या राबवण्याची आणि चालू ठेवण्याची महायुतीच्या सरकारची भूमिका आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार ही या मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna पुढच्याही कालावधीमध्ये यशस्वीरित्या राबवणार आहे. 2100चा जो निर्णय आहे तो योग्य वेळी महायुतीचं सरकार घेईलच. पण माजी अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला सर्व सदस्यांना सांगायचंय की एकही पात्र लाभार्थी महिलांवर लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी आहेत त्याच्यावर आमचा विभाग किंवा हे महायुतीचं सरकार कधीही अन्याय होऊ देणार नाही, असंच मला आपल्या माध्यमातून सर्व सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी सांगायचंय. अंगणवाडीच्या इमारतींच्या संदर्भातल्या काही सूचना सन्मान्य सदस्य महोदयांनी केल्या, त्याची नोंद सुद्धा विभागाने घेतलेली आहे. त्याच्यामुळे त्या संदर्भातली जी काही उपाययोजना आहे किंवा ज्या दुरुस्तीसाठी लागणारा जो निधी आहे तो सुद्धा आम्ही त्यानिमित्ताने उपलब्ध करून देऊ. अनाथ बालकांच्या संदर्भातल्या काही सूचना सन्मान्य सदस्य महोदयांनी केल्या आणि ती प्रक्रिया सुरळीत करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही त्या ठिकाणी नियमानुसार निकषानुसार ज्या काही उपाययोजना असतील त्या सुद्धा करण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी विभाग करणार आहे. सर्वायकल कॅन्सरच्या वॅक्सिनेशनच्या संदर्भामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी विभागाला सूचना दिल्या. आरोग्य विभागासोबत त्या संदर्भातला योग्य तो समन्वय साधून आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सर्वायकल कॅन्सरच्या वॅक्सिनेशनच्या संदर्भातला सुद्धा एक अधिकाधिक चांगला आणि उपयुक्त असा उपक्रम हा पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने राबवू. पिंक रिक्षा योजना राबवण्याच्या संदर्भातल्या काही सूचना आल्या, त्या सुद्धा सूचना विभागाने आम्ही नोंद घेतलेली आहे आणि त्या सूचनांच्या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती माहिती आहे ते सन्मान्य सदस्यांना वेळोवेळी देण्यात येईल. कुपोषणाच्या संदर्भामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. खरं तर विभाग म्हणून आम्ही जे काही 11 जिल्हे आहेत जिथं अधिकाधिक कुपोषण त्या ठिकाणी किंवा ॲनिमियाचं प्रमाण त्या ठिकाणी जाणवतं त्याच्यामध्ये एक स्पेशल कार्यक्रम, एक विशेष उपक्रम राबवण्याचं सुद्धा आम्ही लवकरात लवकरच हाती घेणार आहोत. त्यामुळे ज्या गरोदर माता आहेत आणि कुपोषित बालकं आहेत या संदर्भामध्ये सुद्धा एक उपाययोजना ही महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये विभाग म्हणून आम्ही निश्चितपणाने घेऊ. स्मार्ट अंगणवाडीच्या संदर्भातल्या काही त्या ठिकाणी सूचना आल्या, काही इलेक्ट्रिफिकेशनच्या सूचना आल्या, त्यामुळे जे काही प्रस्ताव आम्हाला सन्मान्य सदस्यांकडून प्राप्त होतील त्या स्मार्ट अंगणवाड्या उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा योग्य ती पावलं उचलली जातील. बाल संगोपन योजना, त्यामध्ये काही सन्मान्य सदस्यांनी तिथल्या काही आपल्या मतदारसंघातील काही लाभार्थ्यांच्या संदर्भातली जी काही सूचना दिलेली आहे ती जर त्यांनी आमच्याकडे विभाग म्हणजे त्यांच्या मतदारसंघातील कुठल्या पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाहीये ही सुद्धा जर आमच्याकडे यादी त्यांच्याकडून प्राप्त झाली तर त्यांना सुद्धा त्या योजनेचा लाभ जर अद्याप मिळाला नसेल तो सुद्धा त्वरित उपलब्ध करून दिला जाईल. बचत गट सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा ग्रामविकास विभाग असेल ज्यांच्याकडे उमेद अभियान आहे, महिला व बाल विकास विभाग असेल ज्यांच्याकडे आमच्याकडे माविमच्या माध्यमातून बचत गटांना सक्षम केलं जातं, त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये एकत्रितपणाने महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून आम्ही काम हे निश्चितपणाने करणार आहोत. काही सदस्यांनी आपल्या इथल्या भिक्षेकरी गृहांचा सुद्धा उल्लेख केला आणि त्याच्यासाठी सुद्धा दुरुस्तीसाठी लागणारा निधी प्रस्ताव प्राप्त झाल्यास विभागाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. जी अंगणवाडी सेविका जिच्यासोबत एक निषेधार्ह घटना त्या ठिकाणी घडली त्यामुळे त्यांना सुद्धा शासनाच्या आणि विभागाच्या वतीने त्यांच्या कुटुंबाला सुद्धा काय आपल्याला आर्थिक आणि त्याचबरोबर काय आधार देता येईल त्यामुळे तो सुद्धा आम्ही त्या संदर्भातली चौकशी करून उपलब्ध करून देऊ.